संत तुकाराम महाराजांचा हा अभंग प्रत्येक ग्रामवासींसाठी, प्रत्येक गावातील व्यक्तींसाठी एक संदेश आहे. काय म्हणतात तुकाराम महाराज? स्मशान ते भूमी प्रेतरूपजन, सेवा भक्तिहीन ग्रामवासी, भरतील पोटे श्वानाची या परी, वस्ती दिली घरी यमदूता, अपूज्य लिंग तेथे अतीत ने घे धारा, ऐसी वस्ती चोरा कंटकांची, तुका म्हणे नाही ठावी स्थिती मती, यमाची निश्चिती कुळवाडी. या अभंगात संत तुकाराम सांगतात की ज्या गावातील माणसे हरिभक्ती करीत नाही, म्हणजे काय की देवाची भक्ती करत नाही किंवा दीन दुबळ्यांची सेवा करत नाही, ते गावच नाही आहे, तर ते एक स्मशानासारखं आहे. आणि ती माणसेच नाही तर ती प्रेतेच आहे. जरी ते धंदा करून पोट भरत असले तरी ते पोट भरणे हे एखाद्या कुत्र्यांसारखे आहे आणि त्यांनी त्यांच्या घरात यमदूतांनाच जागा दिलेली असते. पुढे सांगतात की जिथे शिवलिंगाची पूजा केली जात नाही त्या घरामध्ये पाहुणे वस्तीच करत नाही. त्याचप्रमाणे या गावात चांगले लोक राहत नाही. चोरांची आणि समाज कंटकांची ही वस्ती असते. ज्यांना आपली स्थिती काय आणि आपली बुद्धी काय याची जराही जाण नाही, ती माणसे व्यापार करण्याची यमाची कुळे आहे. मित्रांनो, तुकाराम महाराजांच्या या अभंगाबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच संत तुकाराम महाराजांचे अभंग ऐकण्यासाठी, अर्थ जाणून घेण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय हरी.